नमस्कार, मी गोरख घुगे, संगमनेर युवक काँग्रेस कार्याध्यक्ष. मी निमोण गणातून येतो, समनापूर गट. खरं तर जर बघितलं तर निळवंड्याबाबत जे तर्कवितर्क आज गणामध्ये काही बगलबच्चे लावताय त्याला उत्तर देण्यासाठी मी हा बाईट देतोय. निळवंडे उपसा जलसिंचनमध्ये दहा टक्के जे माननीय बाळासाहेब थोरात साहेबांनी आमच्या दुष्काळी भागासाठी निळवंडे लाभक्षेत्रामध्ये जो आमचा समावेश केला, त्यासाठी माननीय गडाख साहेब जलसंधारण मंत्री असताना दोन हजार कोटी रुपये सर्वेक्षणासाठी मंजूर केले आणि ते काम लवकरच प्रगतीपथावर येणार होते. तर त्यानंतर जे सरकारचं जे झालं त्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि महायुतीचं सरकार आलं आणि आमचे जिल्ह्याचे जे पालकमंत्री होते त्यांनी त्या कामाला स्थगिती दिली. तर मला या भागातल्या जनतेला एवढंच सांगायचं आहे की आपल्या निमोण, करे, सोनशी, पारेगाव खुर्द, पारेगाव बुद्रुक, तिगाव, काकडवाडी, करुले या या कालव्यावरील या गावांचा यामध्ये समावेश होता आणि उर्वरित तिकडूनच्या कालव्यावरती पण समावेश आहे तालुक्यामधील. या सर्व कालव्यांच्या उपसा कालव्यामधून जे उपसा जलसिंचन होणार होते त्या सर्व कामांना माननीय मंत्री महोदयांनी स्थगिती दिली. मग यावरून लक्षात घ्या का आपल्या भागावर या मंत्री महोदयांची किती प्रेम आहे यावरून लक्षात येतं की त्यांनी रद्द का केलं. मग ते जर त्यांचं जर प्रेम होतं आपल्या भागावरती तर त्यांनी या उपसा सिंचनचं जे काम होणार होतं, सर्वेक्षण होणार होतं, त्याचं काम प्रगतीपथावर येणार होतं, तर ते रद्द का केलं नेमकं? तर आज संपूर्णपणे माननीय बी आर चकोर साहेबांच्या माध्यमातून हे या भागाला ज्या टायमाला हे सर्व पटवून दाखवलं गेलं, इथल्या जनतेला निदर्शनात आणून दाखवलं गेलं, तर त्यावेळेस या भागामधून समोर मंत्री महोदयावर रोष निर्माण झाला आणि त्या मंत्री महोदयाचे जे गणातील काही जे बगल बच्चे जे ते स्वतःच्या अस्तित्व टिकवण्यासाठी काहीतरी धडपड करीत असतात, त्यांनी मग ते उलटे पालटे काहीतरी दुसरे कागद आणून जनतेसमोर आणायचे आणि त्यांना उलटं पालटं सांगायचं. खरं जर बघितलं तर याचा जो समावेश होता तो अठ्ठावीस अकरा बावीस रोजी ही जी मीटिंग झाली पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यामध्ये हा आराखडा जो आहे हा मूळ मूळ आराखड्याच्या बाहेरील असल्यामुळे त्यांनी ते रद्द केलं. म्हणजे बघा, आपण जर मूळ आराखड्याच्या बाहेर आहे आणि आपल्याला ते जर इथं येऊन आपल्या भागामध्ये आश्वासन देत आहे का आमचा तुमच्यावर लई प्रेम आहे, तर मग आमचं मूळ आराखड्याचं असताना तुम्ही का थांबले नाही, का शांत राहिले नाही की जाऊ द्या की बुवा या जनतेचं पण कल्याण होईल. पण असं तुमच्या मनात काही नाही, फक्त तुम्ही फक्त काहीतरी इकडं कलह निर्माण करण्यासाठी या गोष्टी बगलबच्चांच्या माध्यमातून इकडे करत असतात. हे जनतेला आता संपूर्णपणे लक्षात आलंय. जे तुम्ही रद्दचे आदेश दिले त्यामुळे या भागावर खूप मोठा अन्याय झाला नाही तर आतापर्यंत हे काम खूप प्रगतीपथावर आलं असतं. कारण की माननीय बाळासाहेब थोरातांनी या उपसा जलसिंचनमध्ये जे आमचा समावेश केला आहे त्यामुळे त्यामुळे आमच्या भागातील जनतेच्या आशा पल्लवित झाल्या आणि त्या आशावरती पाणी फिरवण्याचं काम शेजारी मंत्री महोदयांनी केले, हे या जनतेला मी या माध्यमातून सांगत आहे. धन्यवाद.